तर इकडे इंद्रायणी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. इंद्रायणी घाट नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. इंद्रायणी कालपासूनच दुथडी भरून वाहतीये. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांच्याकडून.
हो, त्याचाच ऑफ थ्रू देतोय. सेंडिंग चालू आहे.
रोहिदास, एकतर वारीमुळे मोठ्या प्रमाणात वारकरी या भागात आहेत आणि आता नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे काय नेमकी आत्ताची परिस्थिती तिथे आहे?
खरं तर रात्रभर मुसळधार पाऊस आळंदी परिसर असेल, तळेगाव भाग असेल, या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे कालच्या तुलनेत आज नदी पातळीची पातळी वाढलेली आहे.
हो, त्याचाच ऑफ थ्रू देतोय. सेंडिंग चालू आहे.
नदी नदी अगदी काठापर्यंत भरून वाहत असल्यामुळे आळंदी परिसरात असणारे वारकरी असतील, कारण मुक्कामाच्या ठिकाणाहून पुढे प्रवास करत असताना स्नान करण्यासाठी ही वारकरी नदीकाठी जात असतात. या वारकऱ्यांना एक आवाहन करण्यात आलेलं आहे, नदीकाठी
हम्म, हम्म.
सेंडिंग चालू आहे.
जाऊ नये. इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. पावसाची संततधार अशाच पद्धतीने सुरू राहिली तर पुढील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
हम्म, हम्म. ठीक, धन्यवाद रोहिदास संपूर्ण माहितीसाठी. तर इंद्रायणी नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
हो, त्याचाच ऑफ थ्रू देतोय.
प्रशासन त्या ठिकाणी सज्ज आहे.
सेंडिंग चालू आहे.
तर मुळामुठा नदीवरील बंधाऱ्यावर एक इसम मोटरसायकलसह अडकल्याचं खराडी पोलीस ठाण्याच्या पथकाला आढळलं. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दोरीच्या साहाय्यानं मानवी साखळी बनवून नवाज खुर्शीद या वाहून जाणाऱ्या व्यक्तीचे प्राण वाचवलेत. दरम्यान मुळामुठा नदीवरील पाण्याचा विसर्ग वाढत असल्यानं बंधाऱ्यावरील रस्ता बॅरिकेटिंग करून पूर्णपणे बंद करण्यात आलाय.
आलेले आहेत नर्मदा विष्णू बनकर यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचे आहे.
हा इसम बाईकसह या पाण्यातनं वाहून जात होता.
हो, त्याचाच ऑफ थ्रू देतोय. सेंडिंग चालू आहे.
पोलिसांना हे लक्षात आलं. त्यानंतर तातडीनं मानवी साखळी केली आणि दोरीनं एकमेकांना बांधून या इसमाला वाचवण्यात आलंय. नवाज खुर्शीद असं या इसमाचं नाव. तर आळंदीमध्ये आलेल्या वारकऱ्याला एनडीआरएफच्या टीमनं वाचवलंय. अमोल तुकाराम राठोड असं या यवतमाळमधून आलेल्या वारकऱ्याचं नाव. इंद्रायणीमध्ये तो स्नानासाठी गेला होता, त्यावेळेला अचानक पाणी वाढलं आणि तो वाहायला लागला. तातडीने एनडीआरएफच्या पथकानं त्याला वाचवलं.
पानी बढ़ रहा है, पानी बढ़ रहा है.
हा पाण्यात गेलाय.
ए जाएगा नहीं तू, धीर रख, उन पे विश्वास रख, उन पर कुछ नहीं होगा तेरे को.
ए हा पण ठेव तुझ्याकडे मोबाईल वल्ला झालाय माझा तुझ्याकडे.
नाही, तुमचं नाही माझ्याकडे.
भीमाकडे भीमाकडे. हम्म. हा.
अर्जुन, ए अर्जुन, रस्सीला तू तिकडून जा. हा हा, दे दे, ये चल. जाऊ त्यांच्या हाताखाली.
हम्म?